पाहूयात आपण कशाच्या संदर्भामध्ये काय परिस्थिती आहे. दोन तीन दिवस थोडासा गॅप गेला, काही कारणास्तव व्हिडिओ करणं झालं नाही. तर आधी एनर्जी चेक करूया, त्या एनर्जीमधून काय निघतंय ते पाहते. छान सकारात्मक राहा. तुम्ही प्रत्येकजण जी दाद मला देता किंवा माझे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघता आणि रिप्लाय देता, एक एनर्जी देता मला, सकारात्मक एनर्जी देता, पुढे जाण्यासाठी मला जी साथ देता, जी तुमची साथ आहे, जे तुमचे शुभाशीर्वाद आहे ते असेच माझ्याबरोबर राहू देत. सगळ्यांना त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आताचा व्हिडिओ करताना हा कुठल्याही राशीसाठी नसतो, तर ज्या व्यक्ती आपला व्हिडिओ बघत असतात त्या प्रत्येक व्यक्तीसाठी, त्यांच्या एनर्जीसाठी हा व्हिडिओ असतो. तुम्हाला वाटत असेल की ही एनर्जी माझी आहे तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला वाटत असेल नाही तर माझ्यासाठी नाही, तर तो तुम्ही दुसऱ्यांसाठी सोडून द्या. ज्यांना पर्सनल कार्ड रीडिंग हवं आहे किंवा ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्यावर मला मेसेज करा. पास्ट, ठीक आहे. माझ्या व्ह्युअर्सची, माझ्या परिवारातील सदस्यांची काय एनर्जी आहे? ओके, ठीक आहे. पोस्टपोनमेंट, ठीक आहे. कार्ड्स आलेले, बरेचसे कमेंट्स असे पण असतात, कार्ड्स दाखवा, कार्ड्स दिसत नाहीये. मला ना बऱ्याच गोष्टींसाठी वेळ जातोय, तोही प्रयत्न माझा नक्की असेल की मी न दिसता तुम्हाला फक्त कार्ड्स दिसावेत. चलो ठीक आहे, आपण एक एक एनर्जी दाखवते मी तुम्हाला आलेली. Consciousness, past life, clinging to the past, sorrow, abundance, the dream, अजूनही हे स्वप्न बघताय, mind, exhaustion, slowing down, ripeness, ripeness, We are the world, guilt या एनर्जीमध्ये नाही जायचंय. The master, politics, new vision. Okay, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे एक जी छान एनर्जी, छान म्हणजे कशा अर्थाने की ज्यांचं स्वप्न आहे, जे त्यांच्या साथीदारासाठी बघतायत. मग आता साथीदारासाठी म्हणजे बऱ्याचशा व्यक्ती असं आहे की एखादं नातं आहे जे दुरावलेलं आहे किंवा त्या नात्यामध्ये आत्ता सध्या काही कुरबुरी चालल्या आहेत, ब्लॉकेजेस आहेत, काही बोलणं होत नाहीये, तर बरीचशी ती एनर्जी दिसते की नाही मला ते नातं हवंय, मला ती व्यक्ती हवी आहे, मला पुन्हा ती व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये हवी आहे. तर असं काही स्वप्न आहे, अशी खूप तुमची इच्छा आहे की त्या व्यक्तीच्या सानिध्यामध्ये, त्या व्यक्तीच्या मिठीमध्ये, त्या व्यक्तीच्या सानिध्यामध्ये, त्या व्यक्तीच्या साथीने माझं इथून पुढचं आयुष्य जावं, अशी स्वप्न आहेत तुमची. ठीक आहे, ती स्वप्न पण लवकरच पूर्ण होतील. काहींना जे आहे जो जोडीदार पास्टमध्ये, भूतकाळामध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या अजूनही मनात आहेत, पण तरीसुद्धा त्याच जोडीदाराची साथ हवी आहे. काहींचं असं आहे की नाही मला आता याच्यामधून बाहेर पडायचंय, पण बाहेर पडताना मला एकटं नाही राहायचं, मला कोणाची तरी साथ हवी आहे. तर अशी असं स्वप्न दिसतंय जोडीदाराचं. त्या सद्गुरूंसमोर म्हणजे तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी या सदिच्छा. तुमच्यासाठी योग्य तो जोडीदार, जो तुमच्यासाठी पात्र आहे, जो तुमच्यासाठी योग्य आहे, असा जोडीदार तुम्हाला लवकरात लवकर मिळावा ही सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना. चलो, आता बाकीचं रीडिंग असं की जी घटना भूतकाळामध्ये घडून गेलेली आहे त्या घटनेमध्ये असं नाही की समोरच्या व्यक्तीनेच दुखावलेलं आहे किंवा जे काही आपण म्हणू विश्वासघात केलेला आहे, राजकारण आहे, पॉलिटिक्स पण तिथं दिसतं आहे. राजकारण याचा अर्थ असा असतो की तुम्हाला नात्यामध्ये ते अशा प्रकारे दाखवलं जातं की तुम्हाला सांगताना एक, तुम्हाला दाखवताना एक, म्हणजे थोडक्यात की वा तूच माझ्यासाठी सगळं जग आहेस किंवा तूच फक्त माझा आहेस. पण कदाचित हे फक्त तुमच्या जवळ असणारी एखादी गोष्ट त्यांना हवी आहे, तुमच्याकडून एखादी गोष्ट काढून घे घ्यायची आहे. मग ती काहीही असो, प्रॉपर्टी असो किंवा एखादं काम आहे, त्या कामासाठी, त्या प्रेस्टीज, त्या पदासाठी म्हणजे थोडक्यात काहीतरी काढून घेण्यासाठी, एक फक्त दिखाव्यासाठी ते नातं केलेलं आहे, पण मनापासून ती ओढ नाही. अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत. कामाच्या बाबतीतही काही अनुभव आलेले आहेत. समोरच्या व्यक्तींकडून काय म्हणायचं त्याला की चुकीच्या गोष्टी केल्या गेलेल्या आहेत, त्याचा तुम्हाला भयानक त्रास भूतकाळामध्ये झालेला आहे. आजही तुम्हाला तो आठवतोय, आजही तो तुमच्या मनात कुठेतरी आहे. मी पुन्हा हे वाक्य रिपीट करते की या पास्टमधून मला माहिती हे अशक्य असतं. एखादी मनाला लागलेली जखम, अतिशय खोलवर झालेली जखम ही खूप वाईट असते, पण त्याच्यातून बाहेर पडणं खूप महत्त्वाचं असतं. जोपर्यंत तुम्ही त्याच्यातून पूर्ण बाहेर पडत नाही तोपर्यंत नवीन आयुष्य तुमचं चालूच होत नाही. असं नाही करायचंय. काही चुका तुमच्याही हातून घडलेल्या आहेत, हो आहेत. मग ते कशाच्याही बाबतीत असू शकतात. कामाच्या बाबतीत आहे का, खूपच कामाला महत्त्व दिलं गेलेलं आहे, अरे वेळच नाही मिळाला, आयुष्य जगण्यासाठी वेळच नाही मिळाला, स्वतःच्या आवडीनिवडी काय आहेत, काय हवं काय नको हे बघण्यासाठी वेळच नाही मिळाला, स्वतःसाठी कधी वेळ दिला नाही, फॅमिलीला फॅमिलीसाठी कधी वेळ दिला नाही. आणि आज असं वाटतंय की नाही, किती काम करायचं, किती काम करायचं, थकून गेलोय मी आता किंवा थकली आहे मी आता, एखाद्या यंत्रासारखं काम करतोय, फक्त आयुष्यभर कामच करतोय. पण नाही, आता थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायचंय. आता अशी स्वप्न आहेत. आता तुम्हाला असं वाटतंय की जे काही जो कोणी जोडीदार असेल की त्याचे त्याचा सहवास मिळावा, त्याची साथ मिळावी, इथून पुढचं आयुष्य असं छान आरामशीर मजेत जावं, अशी इच्छा आहेत, अशी स्वप्न आहेत. नक्कीच हे स्वप्न पूर्ण होईल. फक्त ते गिल्ट आहे, तो राग आहे, ती चिडचिड आहे की का, म्हणजे समोरची व्यक्ती, म्हणजे हे गिल्ट जास्त कशाच्या बाबतीत दिसतंय माहिती आहे का? ठीक आहे, समोरची व्यक्ती कशी का असेना, तिने काही केलेलं असेल, पण तुम्हाला त्रास या बाबतीत होतोय की एक तर पहिल्या गोष्ट पहिली एक गोष्ट म्हणजे अशी असते की प्रत्येकालाच असं वाटतं की माझ्याच बाबतीत का, मीच का, असंच का, हा एक प्रश्न आहेच आहे. पण दुसरा दुसरी गोष्ट <clears throat> दुसरी गोष्ट त्याच्यातून अशी की माझ्या हातून काय चुकलं, बरोबर, मी हे करायला नको होतं, मी काय केलं, मी खूपच विश्वास टाकला का, मी एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कामाला, एखाद्या गोष्टीला अति जास्त प्राधान्य दिलेलं आहे का, त्याच्यामुळे हे झालंय का, कुठली गोष्ट राहून गेली माझ्याकडे, किंवा मी खूपच कामाकडे लक्ष दिलं, मग मी माझ्या माणसांकडे लक्षच नाही दिलं का, मी त्यांच्यासाठी वेळच नाही दिले का, त्याच्यामुळे ती लोकं माझ्यापासून दुरावले गेले का. आणि ज्या वेळेस आत्ता तुम्हाला त्यांच्या संगतीची, सहवासाची तुम्हाला गरज आहे, पण तो जो एक काही दुरावा होत आहे इतक्या वर्षांचा, तर त्याच्यामध्ये आता असं झालेले आहे की तुमची मुलं म्हणा किंवा तुमचा साथीदार म्हणा, त्या दुराव्यामुळे थोडेसे दुरावले गेलेले आहेत.
म्हणजे तुम्हाला जसं आता अपेक्षित आहे त्यांची साथ मिळणं, त्यांचा सहवास मिळणं, तो मिळत नाहीये. हेही एक गिल्ट आहे, खूप दुःख आहे. दुःख याचं आहे ना जास्त की तुम्हाला असं वाटतं कोणासाठी केलं मी हे, माझ्याच फॅमिलीसाठी केलं ना, माझ्यासाठी केलं का, तुमच्यासाठीच केलं ना, मी खूप कष्ट केले, त्यावेळेस गरज होती, मेहनत केली, तुमच्यासाठी केलं, छान तुम्हाला सगळी सुख देता यावीत, मुलांचं शिक्षण पूर्ण करता यावीत, त्यांचे लग्न आहे, कर्तव्य आहेत, जबाबदाऱ्या आहेत, त्याच्यासाठी कामाला खूप जास्त प्राधान्य दिलं गेलं. मग तुम्हाला असं वाटतं कोणासाठी केलं, माझ्यासाठी केलं का, तुमच्यासाठीच केलं ना हे, म्हणजे मी माझं पूर्ण आयुष्य हे तुमच्यासाठीच दिलेलं आहे, असं एक मनात अतिशय तुमच्या खळबळ उडालेली दिसते आहे. तर ह्या पास्टमधून बाहेर पडा, या दुःखातून बाहेर पडा. चाललेलं आहे, असं नाही आत्ताचं आयुष्य असं नाही आहे की थांबलंय ते, असं नाही, आत्ता चालू आहे, संथ गतीने चालू आहे, शांततेने चालू आहे. बऱ्याचशा व्यक्ती असं करतायत की ज्यावेळेस आपण मेडिटेशन करतो, मेडिटेशनमधून सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळत असतात, मग तसे शांत होताना दिसत आहे. स्वतःचा अहम, स्वचा शोध, बऱ्याच जणांचा स्वचा शोध चालू आहे आता. काय चुकलं, कुठं चुकलं माझं? बऱ्याचशा व्यक्तींकडे असे अनुभव आहेत, लोकांनी खूप छान छान अनुभव <laughs> दिलेले आहेत. तर एक ती प्रॉपर्टी आहे, एक ती संपत्ती आहे. Just joking. पण बाहेर पडा. मी रोज एक वाक्य सांगत असते, आपल्या जवळ बरोबर काय जातो, जाताना एक गोष्ट जात असते. लोक म्हणतात काय रे, शरीर सुद्धा नाशवंत आहे नाही का, आपण खूप प्रवचन ऐकतो, खूप योग्यांचं ऐकतो. मी म्हणते आहे ना, कर्म आहे ना, कर्म चुकत नाही. तुम्ही कितीही जन्म घ्या, तुम्ही कितीही पुढे जा, तुमचं कर्म चुकत नाही. हेच कर्म. आपण आपल्या कर्मांकडे लक्ष द्यावं, लोकांना त्यांच्या कर्मावर सोडून द्यायचं, त्याचा विचार आपण का करायचा आहे, नाही करायचा आहे, त्याचा विचारही नाही करायचा आहे आणि त्याचा जाबही नाही विचारायचा आहे. तेच वाक्य रिपीट्स होत आहेत का? म्हणजे काय दिसतंय आता माहिती आहे का, की जे सुंदर आयुष्य आहे, जे पुढे आहे, अजूनही जे बदल आहेत तुमच्या आयुष्यात, इथे वयाचा प्रश्न नाहीये. म्हणजे हो, काही गोष्टी असा असतात की ते त्या वयात किंवा ते दिवस ते दिवस आता पालटून माघारी येऊ शकत नाही, अगदी मान्य आहे. पण हीच गोष्ट तुम्हाला मान्य करायची, ठीक आहे, जे झालंय जे गेलंय ते सोडून द्या आणि आता इथून पुढे राहिलेल्या आयुष्यात काय करता येईल मला ह्याचा विचार तुम्हाला करायचा आहे.
अजूनही ब्लॉकेजेस, अडथळे दिसत आहेत. हे ब्लॉकेजेस दोन गोष्टींमधून दिसत आहेत. एक तर असे आहेत की काही व्यक्ती आहेत जे तुमच्या कामामध्ये अडथळा निर्माण करतायत, अजूनही काही ब्लॉकेजेस निर्माण करतायत. म्हणजे म्हणतो एखादी व्यक्ती खूप मन लावून काम करते, मग तिचं मन कसं डायव्हर्ट करायचं? असतात अशी लोक असतात. अरे नाही नाही, हे नाही, चल रे थोडासा वेळ, थोडासा आपल्यासाठी, चल रे थोडंसं इकडे जाऊ. थोडक्यात एखाद्याला वाईट मार्गाला लावणं, वाईट संगती, वाईट विचार ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात. तर नाही, तर याच्या मागे काय दडलेलं आहे, त्यांचा विचार काय आहे, हेही समजून घेण्याचा प्रयत्न करा. चांगलं असो वा वाईट असो, आत्ताचं व्यक्तिमत्व असं दाखवतंय एखाद्या भूलथापा म्हणजे तुम्हाला चुकीच्या मार्गावर नेण्यासाठी काहीतरी चूक तुमच्या हातून घडावी आणि कुठल्या तरी बाबतीत तुम्हाला अडकवण्यासाठी एखादी गोष्ट ती घडवून आणण्यासाठी असे काही मार्ग दिसत आहेत. तर नाही, मी कोणत्याही प्रवृत्तींना, व्यक्तींना नावं ठेवत नाही, पण असतात अशा प्रवृत्ती, तर त्याच्यापासून सावध राहा. चांगलं वाईट जे काही असेल पण ते पडताळून बघा. आजही तुम्ही आताही कामावर ज्या व्यक्तींचं, हे जास्त कोणाच्या बाबतीत होतंय माहिती आहे का, की एखाद्यांची अडथळ्यांची अगदी काय म्हणू शर्त लागली आहे, खूप अडथळे, खूप निगेटिव्हिटी आहे, पण तरीसुद्धा इतके जिद्दी व्यक्तिमत्व आहेत ना, किती पण अडथळे होते, कितीही संकट येऊ दे किंवा कितीही अशा व्यक्ती असू दे की तरतरेने, कायद्याने म्हणा किंवा अजून वेगवेगळ्या तऱ्हेने काही कामांमध्ये अडथळे निर्माण करतायत, कामं थांबवतायत, तिथे ब्लॉकेजेस निर्माण करतायत, तरीसुद्धा ते काम चालूच आहे या ना त्या पद्धतीने. अगदी आपण असं म्हणू, जसं जे कार्ड आलं होतं कासवाच्या संथ गतीने, पण सगळ्यात महत्त्वाची सकारात्मक एनर्जी म्हणजे काम चालू आहे हे जास्त महत्त्वाचं. तर या लोकांना मी एक सांगते, जे या जिद्दीने काम करतायत तर त्यांना एक कालावधी असा आलेला आहे की अडीच ते तीन महिन्यांच्या कालावधीमध्ये त्यांचं जे काम आत्ता संथ गतीने चालू आहे ते काम मार्गी लागताना दिसतंय, ते काम होताना दिसतंय. असं नाही मी म्हणते की तीन महिन्यामध्ये तुमचं स्वप्न पूर्ण होईल, तुमचं काम पूर्ण होऊन जाईल, झालं तर तथास्तु, सद्गुरूंची इच्छा, पण किमान ते मार ते तुम्हाला हवे तसं ते मार्गी लागेल, थोडेसे त्यातले ब्लॉकेजेस बाजूला होतील, थोडेसे त्यातले अडथळे कमी होतील, हे आहे. अध्यात्माची जोड देणं अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या मेहनतीने तुम्ही एकाग्रतेने जिद्दीने जे तुम्ही काम करताय तिथे अध्यात्माची साथ पण खूप महत्त्वाची आहे. सद्गुरू ब्रह्मांड तुमच्याबरोबर आहेच आहे, ती ताकद तुमच्याबरोबर आहे. नामस्मरणाची ताकद ठेवा, अध्यात्माची ताकद ठेवा. या लोकांमध्येच हे अडथळे मला जास्त दिसत आहेत. आणखीन एका बाबतीत अडथळे आहेत की जो माणूस आहे ना खाऊन पिऊन खुश आहे, एकदम मस्त मस्त चाललंय बाबा आपलं सगळं, अशा लोकांना पण तिथे मला त्रास झालेला जाणवतोय खूप जास्त. ज्या व्यक्ती आत्ता आहे, माझा एक काम म्हणजे मी नोकरी करतोय किंवा माझा एक बिझनेस आहे, पण मला त्याच्या जोडीला दुसरा बिझनेस करायचा आहे, मला काहीतरी दुसरं काम करायचं आहे आणि त्याची एक प्रसिद्धी, एक जाहिरात ते पण लोकांपर्यंत पोचवायचं आहे, म्हणजे तो पण एक अर्थार्जनाचा मार्ग तुम्हाला हवा आहे, तो तुम्ही बघताय. त्याच्यामध्ये थोडंसं म्हणजे एक तर मला व्यवसाय किंवा काम तुमचं स्टेबल दिसतंय, पण एका ह्याच्यामध्ये ते काम आहे ना, म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं नुकसानच झालेलं दिसतंय आत्ता तरी. जे तुम्ही दुसऱ्या गोष्टीचा विचार करत आहात तर तिथे नुकसान होताना दिसतंय, ते काम पुढे जाताना दिसत नाहीये. तर माझं असं सांगणं असेल की थोडं थांबा, हो थोडंसं थांबा. ही वेळ योग्य नाही वाटत आहे की तुम्ही एखाद्या नवीन कामाला आता जास्त एफर्ट्स द्यायची. आता तुम्हाला काय गरज आहे, जे तुमचं काम स्टेबल आहे, जो तुमचा व्यवसाय बिझनेस जो तुमचा आत्ता स्टेबल आहे की ज्याच्यातून तुम्ही एकदम कम्फर्ट झोनमध्ये आहात, म्हणजे कम्फर्टेबल की छान व्यवस्थित चालेल, कॉन्फिडन्स आहे तिथं की तो वर खाली होत नाहीये, तो एका गतीने ठीक आहे, आपण म्हणू संथ गतीने, पण तो चालू आहे, त्याच्यामध्ये काही अडथळे येत नाहीयेत, ब्लॉकेजेस नाहीयेत, ते काम माझं छान चालू आहे, तर त्या कामामध्येच आत्ता एफर्ट्स द्या. थांबा जरा थोडंसं, कारण का अशी एनर्जी आलेली आहे आत्ता की तिथे मला म्हणजे जर असं दिसतंय की कामामध्ये तुम्हाला यश मिळण्यापेक्षा काय होतंय की खूप सारे अडथळे दिसत आहेत, तिथे थोडंसं नुकसान झालेलं दिसतंय. जर आर्थिक नुकसान तुम्हाला असं जाणवत असेल, सगळ्यांच्या बाबतीत नाही, पण ज्या लोकांना असा अनुभव येत असेल तर त्यांनी तिथेही सावधगिरीने राहणं, खूप जास्त असं नका करू, कसं होत नाहीये, केल्याशिवाय राहायचंच नाही असं नका करू. जर तुम्हाला असं जाणवत असेल एकदा, दोनदा, तीनदा मी केलं तरी तिथे नुकसानच होतंय, तर मला असं वाटतंय की तुम्हाला तिथे थोडीशी थांबायची गरज आहे.
थोडं थांबा, थोडासा पॉज घ्या, थोडा विचार करा, बघा कुठं चुकतंय, कुठं काय राहतंय, थोडासा वेळ द्या ह्या गोष्टींसाठी. <clears throat> ज्या व्यक्ती म्हणजे तुम्ही लोकांची मदत घेताय, तुमचं ज्ञान, तुमचं कर्तृत्व, तुमच्यामध्ये जी ताकद आहे ते सगळं वापरून, ते सगळे एफर्ट्स देऊन तुम्ही जे काम करताय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप छान त्याचं फळ मिळताना दिसतंय. हो, जे आतापर्यंत वाटलंय की मी नुसतं कामच करतोय, थकून गेलोय बाबा, अगदी आता पेशन्सच नाही राहिले माझ्यात, किती करायचं, एवढं करतोय करतोय पण मला काही मिळतच नाहीये, तर तसं नाहीये. त्याचे तुम्हाला खूप छान रिझल्ट्स किंवा एक छान फ्रुटफुल रिझल्ट मिळताना दिसत आहेत. फॅमिली, कुटुंबातील ही मी मगाशी सुद्धा एनर्जी सांगितली. आता स्ट्रॉंग एनर्जी आहे की एक परिवार आहे, म्हणजे कुटुंब, छान कुटुंब आहे, दोघं नवरा बायको, मुलं आहेत, असं सुंदर कुटुंब, फॅमिली, सुखी आयुष्य. पण काही कारणास्तव एखादी व्यक्ती त्याच्यामधून निघून गेली होती का? असं कोणी आहे का? कमेंट्स करा नक्की की ती व्यक्ती त्याच्यामध्ये निघून गेलेली आहे. निघून पण कशी, इथे कोणतीही थर्ड पार्टीची एनर्जी नाही की एखाद्या तिसऱ्या व्यक्तीमुळे ती व्यक्ती निघून गेली, तर नाही. थोडंसं त्या व्यक्तीची मनस्थिती मला अशी दिसते की कुठल्याच नात्यांमध्ये तिला पाहिजे तसं प्रेम तिला किंवा पाहिजे तशी आपुलकी त्या व्यक्तीला मिळाल मिळाली नाही. म्हणजे एक अशा अपेक्षा असतात ना माणसाकडून कुटुंबामध्ये. बऱ्याच व्यक्ती अशा म्हणतात, मला आहे ना कोणी घरात मला कोणी विचारतच नाही, कोणी माझ्याकडे लक्षच देत नाही, तर ही भावना. तर अशी व्यक्ती जी, मग तुम्ही आहात का अशा, किंवा कुटुंबातील एखादी अशी व्यक्ती आहे का की ती त्याच्यामुळे दुरावली गेलेली आहे, थोडीशी लांब गेलेली आहे काही कारणास्तव. जर अशी कुठली व्यक्ती असेल तर ते पुन्हा येताना दिसतायत, त्या त्यांचे काही तुम्हाला मेसेज येताना दिसत आहेत की अशी व्यक्ती जर तुमच्यापासून दुरावली गेलेली असेल तर. आणि अशाही काही व्यक्ती आहेत की जी एनर्जी मी मगाशीच दाखवली की बाबा थकून गेले आता आणि एवढं करतोय मी, कोणासाठी करतोय, ज्यांच्यासाठी करतोय त्यांना तर किंमत पण नाही माझ्या कामाची. ठीक आहे, अशा व्यक्ती तर त्या फॅमिलीमधून तुम्हाला असं वाटतं छान चाललंय बाबा, म्हणजे मी असू किंवा नसू ह्यांना काही फरक पडत नाही, मग मी माझं आपलं गेलेलंच बरं, अशी एनर्जी दाखवतीये. निगेटिव्ह एनर्जीमध्ये जायचं नाहीये.
बऱ्याचशा लोकांची एनर्जी की आता बाबा ताक सुद्धा फुंकून प्यायचं, हं, अशी एनर्जी असते. खूप सारे अनुभव घेतले, खूप सारं नुकसान झालं, खूप सारी लोकं भेटली. आता इतका हुशार झालोय ना की कोणतीही गोष्ट करताना प्रत्येक पाय प्रत्येक वेळी निर्णय घेताना इतक्या पद्धतीने, म्हणजे एखादा आपण म्हणतो ना अष्टदिशांनी, म्हणजे पूर्ण चौफेर बाजूने मी हे केलं तर काय होईल, मी तसं केलं तर काय होईल. तर आता तुमच्याकडे अनुभवाचा एक प्रॉपर्टीच म्हणाले मी, संपत्ती इतकी जबरदस्त संपत्ती आहे की त्या संपत्तीचा तुम्ही वापर करताय. ब्लॉकेजेस आहेत, अडथळे आहेत, फॅमिलीमध्ये अशी निगेटिव्ह एनर्जी आहेच आहे. तर समजा आपले जे व्हिडिओ कोणी बघताय तुमच्यापैकी जर कोणी असेल तर या एनर्जीमध्ये बिलकुलच जाऊ नका, छान सकारात्मक राहा. ज्यांना आता जोडीदारासाठी बघताय की नाही मला नवीन जोडीदार हवाय, सगळं पास्ट लाईफ विसरून जायचं, नवीन आयुष्याची सुरुवात करायची आहे, तर त्यांच्यासाठी एक सांगणं आहे की हो, अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते आहे. तोही कालावधी आपल्याला दोन ते तीन महिन्यांचा दाखवते. या महिन्यांमध्ये नक्कीच तुमचे मार्ग मोकळे होतील, नक्कीच तुम्हाला अशी एनर्जी दिसेल, अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल जी तुम्हाला साथ देणारी असेल, जी आणि जशी तुम्हाला हवी तशी ती व्यक्ती असेल. नवीन कामाच्या बाबतीत मी पुन्हा एकदा सांगते की काहीतरी तिथे मला नुकसान झालेलं दिसतंय, थोडंफार जे तुम्हाला वाटतंय तसं नाही आहे ते स्वरूप, तर तिथे तुम्हाला थोडं सावध राहायचंय, थोडंसं तुम्हाला पॉज घ्यायचा आहे, थोडंसं थांबायचं आहे की जेणेकरून मी असं नाही म्हणते की ते पूर्ण बंद करा, तो विचारच बंद करा, पण नाही, तुम्हाला थोडासा पॉज का घ्यायचा आहे, कारण का कदाचित आम्ही अजूनही त्या गोष्टीसाठी तुम्ही तयार नाही आहे, तुम्हाला पूर्ण परिपक्व व्हायचं आहे. जरा काही लोकांची मदत घ्या, त्याबद्दल काही माहिती काढा की असं का होतंय, तो का शोधा नुकसानाचा. पुढचं नुकसान आणखीन जर टाळायचं असेल तर थोडंसं थांबून तर त्याच्यामध्ये एफर्ट्स द्या, पण ते करताना जे काम स्टेबल आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होऊन देऊ नका, नाहीतर मग जास्त नुकसान, म्हणजे जे आहे ना ते पण डाऊनला जाईल, तर ते तसं होणार नाही याची काळजी घ्या. छान स्वस्थ राहा, मस्त राहा. आजची एनर्जी मला खूप आवडली की चला नवीन आयुष्याचा विचार तरी करताय आणि ते तुमच्याकडे येताना पण दिसतंय, त्याच्यासाठी थोडा वेळ दाखवतोय तर नक्कीच, पण जे येतंय ते खूप छान येतंय. या बदलाचा स्वीकार करा, या नवीन आयुष्याचा स्वीकार करा. खूप छान, सकारात्मक चहा, छान राहा, हसत राहा. स्वामी ओम.